तर नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जो ऑक्टोबर महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी आहे वितरणाची जी प्रक्रिया आहे ती उद्यापासून जी आहे ती सुरू होणार आहे आणि येत्या 2-3 दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जो आहे तो जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बाल विकास, महाराष्ट्र शासन यांनी आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती हे जे आहे माहिती ती प्रसारित केलेली आहे. पुन्हा एकदा ऐका की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी जो आहे तर वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जो आहे तो जमा होणार आहे. तर याची दखल घ्यावी. धन्यवाद.